नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव. माझ्या यूट्यूब चॅनल Shilpa Jadhav_Food Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला डाळ वांग कसं करायचं ते दाखवणार आहे. तर चला मग बघूया. इथे डाळ वांग करायला लागणारं साहित्य सांगते. इथे मी कोवळे वांगे छान असे चिरून घेतले आहेत. याला मिठाच्या पाण्यात ठेवा म्हणजे हे काळपट पडत नाही. इथे मी दोन प्रकारच्या डाळी घेतल्या आहेत, तुरीची डाळ आणि चण्याची डाळ. तुरीची डाळ जास्त घेतली आहे आणि चण्याची डाळ कमी. तुम्ही यात मुंगाची पण डाळ वापरू शकता. माझ्याकडे होती नाही म्हणून मी ह्या दोन डाळी घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या अनुसार डाळीचं प्रमाण करू शकता, तुमच्या आवडीनुसार. एक कांदा, एक मोठा टमाटर आणि आलं लसणाची पेस्ट. हा टमाटर थोडा मोठा पण चिरला तरी चालतो, कारण की आपण डाळ वांग कुकरमध्ये करणार आहे तर ते लवकर होणार. आता आपण आपली फोडणी करून घेऊया. इथे मी एका कुकरमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण मोहरी, जिरं चांगलं होऊ द्यायचं. जिरं मोहरी व्यवस्थित झाले की यात आपला कांदा टाकून घ्यायचा. कांदा छान परतून घ्यायचा. कांदा एकदम मऊसूत असं छान परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये थोडं आलं लसणाची पेस्ट, त्याला पण छान तेलामध्ये परतून घ्यायचं. ही भाजी एकदम टेस्टी आणि छान होते. पटकन आपल्याला करायची असली की ही भाजी ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा. आता हा मसाला व्यवस्थित आपण शिजवून घेऊया. इथे आलं लसूण व्यवस्थित झालं की आता आपण मसाले टाकून घेऊया. हळद, तिखट. तिखट तुम्ही तुमच्या अनुसार वापरा की तुम्हाला किती तिखट पाहिजे आहे. आता याला छान आपण परतून घेऊ.
यात मी हिंग टाकायचं विसरले, थोडं हिंग टाकायचं. हिंगाने स्वाद आणि पचायला पण एकदम हलकं होऊन जातो पदार्थ जोही आपण करत आहे ते. आता हा व्यवस्थित मसाला परतला की यात आपण टमाटर टाकून घेऊया. आता छान टमाटर आपण एकजीव करून घ्यायचे. ही भाजी करताना डाळ जे तुमची फेवरेट आहे त्यानुसार तुम्ही उपयोग करू शकता. कुणाला मुंगाच्या डाळीतच करायची असेल तरीही ही भाजी मुंगाच्या डाळीत करता येते, पण आपण 3 डाळी पण घेऊ शकतो, जे तुम्हाला आवडेल ते. मी थोडी तुरीची डाळ आणि चना डाळ घेतली आहे. आपल्याला कधी पण ही भाजी करायची असली की एक अर्धा तास आधी डाळ आपण भिजू टाकायची, म्हणजे ती छान भिजली की लवकर शिजते. आता याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आम्ही सेंद्रिय मीठ खातो म्हणून ते थोडं जादा टाकावं लागते. जर तुम्ही सेंद्रिय मीठ नसेल खात तर मीठ जपून वापरा, कारण की ते जास्त खारट असतं. आता हे छान टमाटर एकजीव होऊ द्यायचे. आता ह्यात आपली भिजलेली डाळ टाकून द्यायची. ही डाळ वांगे करताना डाळ कमी आणि वांगे जास्त असं घ्यायचं. आणि आपले वांगे काप केलेले हे पण आपण आता टाकून देऊया. यांना छान आता मसाला एकजीव करू. एवढी टेस्टी लागते ना डाळ वांग, भातासोबत चपातीसोबत एकदम बेस्ट लागते. तुम्ही दुपारच्या जेवणात या रात्रीच्या जेवणात काय पटकन करायचं समजत नसेल तर ही डाळ वांग पटकन होतं. पटकन एका इकडे भात लावला, एका इकडे ही डाळ वांग फोडणी घातलं की मस्त डाळ भात एक नंबर वाटतंय. रोज रोज तीच डाळ खाण्यापेक्षा हे वांगे डाळ वांग असं करून बघा, म्हणजे एकदम टेस्टी वाटेल तुम्हाला. आता हे सगळं आपण थोडं मसाला हे सगळे जिन्नस आपण होऊ द्यायचे. इथे आता आपले वांग आणि डाळ मस्त छान मसाल्यात एकजीव झाले आहेत बघा.
आता यात आपण आपल्याला किती घट्ट आणि किती पातळ पाहिजे त्यानुसार आपण पाणी टाकूया. याला छान शिजायला होईल तेवढं पाणी आपण वापरायचं. वांग्यामुळे याला नंतर घट्टपणा येईलच, त्यामुळे पाणी वापरताना त्यानुसार वापरायचं, अंदाज तसा थोडा करायचा. आता याला आपण झाकण लावून याला 4-5 शिट्ट्या करून घ्यायच्या. फ्लेम मिडियमच ठेवायची. 4-5 शिट्ट्या झाल्या की मग याला बंद करून कुकर व्यवस्थितपणे थंड होऊ द्यायचं. आता इथे आपला कुकर व्यवस्थित थंड झाला आहे. आपण बघून घेऊया की डाळ शिजली की नाही. कशी मऊसूद छान डाळ झाली आहे. एक नंबर डाळ वांग रेडी आहे. बघा, व्यवस्थित वांगे पण शिजले आणि डाळ पण छान शिजली आहे. आता याच्यामध्ये आपण भरपूर कोथिंबीर टाकूया. एक नंबर वाटते कोथिंबीर, भरपूर वापरा म्हणजे त्याला आपलं जे पण पदार्थ करतो त्याला चव खूप सुंदर येते. हे बघा, आपलं डाळ वांग रेडी आहे मस्त. हा आता गरमागरम भातासोबत, चपातीसोबत आपण मस्त एन्जॉय करू शकतो. इथे आपलं डाळ वांग रेडी आहे. आता तुम्ही याला चपातीसोबत, पापड, मिरचीचा ठेचा ह्याच्यासोबत मस्त गरम गरम भात याच्यासोबत एकदम छान एन्जॉय करू शकता. तुम्हाला ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ रहा आणि मस्त खा. Thank you.